आगामी विधानसभा निवडणुका पुढील 2 ते 3 महिन्यात होतील अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. सर्वच पक्षांनी त्या दृष्टिकोनातून रणनीती आखत तयारी सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून शरद पवारांनी कोल्हापूरच्या कागलमध्ये एकाच वेळी फडणवीस आणि अजित पवारांना धक्का देण्याचा प्लॅन केल्याचं बोललं जातं. अजित पवारांचे खंदे समर्थक असलेल्या हसन मुश्रीफांना तगडा चेकमेट देण्यासाठी शरद पवारांनी देवेंद्र फडणवीसांचे निकटवर्तीय असलेल्या समरजित सिंग घाटगेंनाच ऑफर दिल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवार यांनी आमदार सोबत घेऊन महायुतीत आपली चूल मांडली. दरम्यान सत्तेत सहभागी होत त्यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथही घेतली. अजित पवारांच्या बंडानंतर शरद पवारांनी सावध पावले टाकत लोकसभा निवडणुकीत मोठं यश खेचून आणलं. लोकसभा निवडणुकीत अजित पवार गटाची असमाधानकारक कामगिरी आणि शरद पवार गटाची सरशी यामुळं विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवार अत्यंत हुशारीनं प्रत्येक चाल चालताना दिसत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापूरच्या कागल मतदारसंघावर शरद पवारांनी खास लक्ष दिल्याचं बोललं जाते. कारण तिथून लढण्यासाठी शरद पवार गटानं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अत्यंत जवळचे असलेल्या समरजित सिंह घाटगे यांना घळ घातल्याची माहिती माध्यमातून मिळालेली आहे. याचाच अर्थ अजित पवार समर्थक असलेल्या हसन मुश्रीफांना तगडी चेकमेट देण्याचा शरद पवारांचा डाव असल्याची चर्चा आहे.